माझं नाव सचिन वसंतराव गायकवाड. मी प्रभाग दहामधून अ, थांबलेलो आहे. प्रभाग दहामध्ये आतापर्यंत बै अ, संभाजी पाटील निलंगेकर साहेब हे पालकमंत्री असताना भरपूर आमच्या अ, प्रभागात भरपूर कामे झाले आहेत. अ, घरकुलचा प्रश्न होता. काँग्रेसच्या काळामध्ये एक घरकुल होतं आणि त्याचा निधी होता दीड लाख रुपये. जेव्हा भैया आपले पालकमंत्री झाले तेव्हा तीन लाख रुपये निधी केले व एकशे बावीस घरकुले आमच्या आशुनगरमध्ये मंजूर केले. तर चाळीस वर्षानंतर आमच्या आशुनगरमध्ये आणि आमच्या प्रभाग दहामध्ये अ, समाज मंदिर नव्हतं. भैया जेव्हा पालकमंत्री असताना छप्पन लाख रुपयाचा निधी देऊन मोठं आमचं सभागृह मंजूर करण्यात आले. पुन्हा पाण्याची योजना, प्रत्येकाला अ, अ, आडअडचणीला ग दवाखाना, पुन्हा कोरोना काळात मदत, असे भरपूर कामे आ- लोकनेते संभाजी पाटील निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून.
येणाऱ्या काळात प्रभागासाठी कुठली कामं आपण प्राधान्याने करणार आहात?
आता मी प्रभागात दहामध्ये फिरत आहे. लोकांच्या शंभर टक्के आ- शंभर टक्केपेक्षा ऐंशी टक्के कामं होत्यात, थोडीफार राहत्यात. त्यांची समस्या मी जाणून घेऊन टिपण करत आहे. आणि अ, वरील सत्ता केंद्रात अ, भाजपची आहे, राज्यात सत्ता भाजपची आहे आणि भैया आमचे आमदार आहेत आणि ही कामे आम्हीच करू शकतो, ही हे आम्ही या लोकांना समजावून आणि पटवून सांगत आहे.
अण्णा, आज प्रभागा प्रभागामध्ये सर्वच पक्षाच्या उमेदवाराचे जे आहे प्रचार चालू आहे. अ, खरं तर लोकांचा कोणाच्या बाजूने प्रतिसाद आपल्याला दिसून येत आहे?
मी आता फिरत आहे सारखं यांच्यासोबत, उमेदवारासोबत. आनंद उत्सवासारखं जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. त्याचं कारण म्हणजे केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे. सत्ता असल्याशिवाय बजेट बी आणणं खेचणं अवघड आहे. त्याच्यासाठी यांच्याच हातात सत्ता देणे. आणि पाण्याचा प्रश्न तर आजच नाही, चौऱ्याऐंशीपासून सुटलेला आपल्या निलंग्याचा आहे. लातूरातच नाही तर माझा अंदाज मराठवाडा महाराष्ट्रात एवढं पाणी कुण्या शहराला नाही. तर हे जनतेचा ज्वलंत प्रश्न सुटलेला आहे. आता रस्ते, नाली, पाणी आहे, युवकाचे प्रश्न आहेत, येत्या काळात संभाजीभैया सोडवणार आहेत.
प्रथमच शिंगाडे कुटुंब हे राजकारणापासून, निलंग्याच्या राजकारणापासून दूर आहे. अ, कुठलाही सदस्य शिंगाडे कुटुंबाचा यावेळेस राजकारणापासून.
साहेबामुळं आम्ही माळातले मणी आहोत. शिंगाडे असो, हलगरकर असो, निलंगेकर असो, हे आम्ही कधी वेगळं समजलेलं नाही.
अ, लोकांना काय आवाहन करा येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे?
सर्वांना विनंती आहे की जनसेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी खंबीरपणे संभाजीभैयाच्या पाठीशी उभे राहावं.
नमस्कार, माझं नाव गिरीश गायकवाड. स- नगराध्यक्ष, भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजूभाऊ हलगरकर यांचा जावई. सध्या सध्या आज म- मी इथे दहा प्रभाग क्रमांक दहामध्ये आहे. इथे दोन नगरसेवक सचिन गायकवाड आणि रंजनाताई हे दोघं आहेत. सध्या असा प्रतिसाद चालू आहे की नक्कीच भारतीय जनता पक्षाचा विजय होईल.
कुठली कामं आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने केलेली आहेत जी की आपण लोकांपर्यंत घेऊन जात आहोत?
प्रत्येक समाजासाठी भारतीय जनता पार्टीनं सभागृह उभा केलेला आहे. नळा अ, पाण्याचे चोवीस तास पाण्याची सोय आहे. परत अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, जे ते एक ते एक ते दीड वर्षात प- पूर्ण होऊन जाईल.
येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी कुठली कामं करणार आहेत? भारतीय जनता पार्टीचा वचननामा सुद्धा आलेला आहे.
वचननामाप्रमाणे आता हे ड्रेनेजचं काम झाल्यानंतर संपूर्ण शहरामध्ये अ, रस्त्याचं काम प- स- ज- लवकरात लवकर पूर्ण होऊन जाईल.
बरं. अ, लोकांचा प्रतिसाद तर आपल्याला चांगला आहे म्हणताय, लोकांना आपण काय आव्हान कराल येणाऱ्या दोन तारखेला मतदान करण्यासाठी?
सर्वप्रथम को- कुठल्याही भूलथापांना बळी न पडता भारतीय जन विकासासाठी भारतीय जनता पक्षांना पक्षाला विजय करून द्या.